तुम्ही कसलीही काळजी करू नका. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला या ठिकाणून जाहीरपणाने सांगतो, तुम्ही कसलीही काळजी करू नका. जोपर्यंत आरक्षण मिळणार आहे तोपर्यंत मी मागं हटणार नाही आणि शिंदे साहेबांना सुद्धा हटवून देणार नाही, त्यांच्या मागच राहणार मी. तुम्ही काळजी करू नका. चिठ्ठी काढली, येणी बेजार करून टाकलं मला. काय चिठ्ठी काय चिठ्ठी, मला रच्ची झोप येऊन द्याय ना, ती रच्ची रगा वाढायला लागली. सांगून टाकतो लगेच काय होतं त्याचं. कोणी परत ते कोण नेता कोण होता म्हणले ना तुम्ही, कोणतरी होता त्याचं नाव सांगा मला. मी तसले धंदेच करत नाही, खानदानाच्या घरात जन्माला आलोय मी. हा, ओरिजिनल खानदानी मराठा आहे. कोणाच्या म्हणण्यावर मी आंदोलन मराठ्याचे करत नाही, कारण ती अवलाद माझी नाही, माझ्या ते तसलं रक्त नाही. त्याच्यात स्पष्ट आमच्या मागण्याविषयी चर्चा होती की अशा अशा स्वरूपाचा होत आहे का, तर ते दादाने आणि यांनी मला सांगितलं की हा ही अशी होती, ते होतं. फक्त त्यांनी ती काढता ती डबल काढी दिली, आता राहून दे खिशात, तीच चिठ्ठी आहे, काही नाही. मी पारदर्शक आहे माझ्या मराठा समाजासमोर. मी माझ्या वाटोळं माझे राख रांगोळी झाली तरी चालेल, पण मराठा समाजाची कधीच गद्दारी करणार नाही. तो कोण आहे ना त्याला म्हणा या मराठा समाजाची गद्दारी करणार नाही, तर पण तू जर उघडा झाला तर राज्यात तुझा एकही पदाधिकारी राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण मराठा समाजाच्या पोरांशी तुम्ही घात करू नका. आमच्या आरक्षणाचा तोंडाला घास आला आमच्या, तुमची काहीतरी वायफळ बळबळ करून माझे लेकरं आज 5 पिढ्यापासून मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं झाले. तुमच्या राजकारणापायी माझ्या पोरांचा घात पाडू नका, एवढं लक्षात ठेवा. कारण आम्ही त्या चिठ्ठ्या फिट्ट्या तसले धंदे करत नाही. काय जे असेल ते पारदर्शकपणानं समाजाच्या समोर काम करतोय. आणि आताही सांगतोय, सरकारला दिलेल्या वेळाप्रमाणे आम्ही त्याच्यावरती ठाम आहेत. सरकारला आम्ही मोठ्या मनाने वेळ दिलाय आणि आता समाजाच्या वतीने आणखीन 10 दिवस वाढून देतो, पण आम्हाला आरक्षण द्या. आम्हाला काही आवश्यकता नाही, आम्हाला टिकणार आरक्षण पाहिजे. काय अपेक्षा नाही माझ्या मराठा समाजाला. माझा मराठा समाज मला सांगताना इथं येऊन गेला, आतापर्यंत साहेब 17 लाखापेक्षाही लोक जास्त गेले असतील इथं भेटून. सगळ्यांचं म्हणणं आहे, पाटील तुम्हाला वेळ द्या, काही करा, पण आपल्याला आरक्षण पाहिजे ते द्या. मी समाजाला शब्द दिलाय, मी जीव गेला तरी चालेल, पण तुमच्या पोराच्या पदरात आरक्षणच टाकून तेव्हा थांबत नाही, थांबणार. आणि चिठ्ठ्या फट्ट्याचे धंदे आम्ही करणार का? उभ्या आयुष्याचे रात्र रांगोळी केले, मला आणखी माझा रानाचा बांध कुठे सुद्धा माहित नाही. इतकं समाजासाठी रात्रंदिवस करतोय की माझा योगायोगाने बाप इथं आला म्हणून माझं मोठे पण सांगत नाही. माझा बाप कष्ट करतो ना आम्हाला खाऊ घालतो. हे पट्ट्या त्यांचं कष्ट केलेल्याचा खाऊन मी समाजाचं काम करतो. एक जण जर मला म्हणला तुला रुपया इकडे तिकडे फिरायला दिला तर त्या दिवशी आत्महत्या करील मी. यातले चिठ्ठ्या फिट्ट्याचे कारण आम्हाला सांगत नाही, कारण आम्हाला सहन होणार नाही. ते बेगडी लोक असते त्यांना ते सहन होईल, मी सहन करू शकत नाही, कारण माझं उभा खानदान कष्टात गेलंय. म्हणून मी माझी एक समाजाला विनंती आहे, तुमच्याशी तुमच्या प्रस्तावावर मी एक इंचही मागे हटलो नाही, हटणार नाही. तुमच्या हिताचाच निर्णय घेणार. पण शिंदे साहेब येईल म्हणले होते आणि तुम्हाला मार्गदर्शन करीन म्हणले होते, त्या शब्दात तेही खरे उतरले आणि मीही त्यांना आणूनच दाखवलं.
कारण तुम्हाला विश्वास पटणं गरजेचं होतं. त्यांनी एकदा तुम्हाला प्रबोधन केलं की आमच्या समाजात आणखी नवीन चैतन्य निर्माण होणार होतं की हे चाललंय इकडंच मीडियावरती आणि भाषणातून. तर आता याच्यामध्ये 100% त्यांनी सांगितलं समाजाला आणखी आत्मविश्वास वाढणार आहे की आपल्याला आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार. तुम्ही कसलीही काळजी करू नका. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला या ठिकाणाहून जाहीरपणाने सांगतो, तुम्ही कसलीही काळजी करू नका. जोपर्यंत आरक्षण मिळणार आहे तोपर्यंत मी मागं हटणार नाही आणि शिंदे साहेबांना सुद्धा हटवून देणार नाही, त्यांच्या मागे राहणार मी. तुम्ही काळजी करू नका.